हा,
त्याच्यामुळे काय होतं, उंदराची संख्या साहेब, उंदरं वरीच येत नाहीत, कसलं आतल्या आतूनच ऊस कोकरतात.
सांगतो. तुमची म्हणताय ते प्रॅक्टिकली अडचण, काही ठिकाणी पाणी कमी असतं तिथं अडचण येते. अशा ठिकाणी काय करू शकतो सांगतो.
पाणी दिल्यावर सुद्धा साहेब ती वर येत नाही उंदीर.
अशा ठिकाणी तुम्हाला उंदराचाच प्रादुर्भाव, उंदराला काय करायचं ते पण सांगतो आणि पाचटाचं काय करायचं ते पण सांगतो. तुम्हाला असा जर प्रसंग येत असेल, पाचट जाळायचं नाही. आता मला सांगा, घरात साप निघाला म्हणून घर जाळतो का आपण?
नाही, पाचट जाळीत नाही आपण ठेवतो साहेब.
हा, नाही नाही नाही, एक उदाहरण सांगितलं तर आपल्याला त्याच्यावर पर्याय काढायचा. काय पर्याय काढायचा? पहिल्यांदा तुम्हाला अशा ठिकाणी पाचट बारीक करून सुद्धा, कुजवून सुद्धा पाचटाचा फायदा घेता येतो. पहिल्यांदा काय करायचं, सगळ्या शेतातलं पाचट बारीक करून घ्यायचं. पाचट बारीक झालं, पाचट बारीक झाल्यानंतर त्याच्यावरती एकराला एक पोतं युरिया टाकायचं, एक पोतं सुपर फॉस्फेट टाकायचं आणि शक्य असेल तर एखादं पाणी जर देता आलं तर पाणी द्यायचं, नसेल तर काय घाबरायची गरज नाही. त्याच्यावर कारखान्याचं जे मळीपासून तयार केलेलं कंपोस्ट खत आहे, एखादी ट्रॉली त्याच्यावर टाकता आली तर टाकायचं. आणि एक महिन्याचा ऊस झाल्यानंतर त्याच्यावर छोट्या ट्रॅक्टरचा रोटावेटर मारायचा. एक महिन्याचा ऊस झाल्यानंतर छोट्या ट्रॅक्टरचा त्याचा भुगा असा होतो आणि मातीत घुसून बसतं, 2 महिन्यात तुम्ही पाचट शोधला तरी सापडणार नाही, असं काम करतायत. आणि पाचटाचं पण काम चालू असतं. तर अशा पद्धतीने त्याला पहिला पाचटाचं व्यवस्थापन करा. आणि उंदीर जर आला तर उंदराचं नियंत्रण करण्यासाठी बाजारामध्ये भरपूर आहे. उदाहरणार्थ कृषी सेवा केंद्रामध्ये गेला तर तुम्हाला झिंक फॉस्फाईड किंवा ब्रोमॅलोडॉन म्हणून मिळतं. ऐकलं असेल, झिंक फॉस्फाईड किंवा ब्रोमॅलोडॉन हे विष आहे. ते विष घ्यायचं, पण उंदीर हा अतिशय हुशार प्राणी, आपल्यापेक्षा हुशार प्राणी असतो. कुठलंही पहिल्यांदा तो खात नाही, त्याला संशय असतो मला मारतात काय म्हणून. म्हणून पहिल्यांदा भजी म्हणा, वडे म्हणा, समोसे म्हणा, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस त्याला खाऊ घालायचं. त्याने खायला सुरुवात केली असं लक्षात आल्यानंतर मग 5व्या 6व्या दिवशी आता सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये विष मिसळायचं. तुम्हाला तो विष घालून मारू शकतो, झिंक फॉस्फाईड किंवा ब्रोमेलोडॉन. हा एक प्रकार आहे. नसेल तर एक गावठी उपाय सांगतो. आपण देवाला चिरमुरे प्रसाद म्हणून ठेवतो किंवा भेळ म्हणून चिरमुरे खातो. 1 किलो चिरमुरे घ्यायचे, त्याला खाण्याचं जे तेल असतं ते थोडंसं तेल चोळायचं, 100-150 मिली तेल चोळायचं आणि एक 5-6 दिवस त्याला खाऊ घालायचं, त्याला खायची सवय लावायची. आणि त्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी बिल्डिंगच्या कामाला जे सिमेंट वापरलं जातं ते सिमेंट थोडंसं चोळायचं. पहिल्यांदा मुरमुरे घेतले, तेलानं चोळलं आणि त्याला थोडंसं असं पावडर टाकल्यासारखं सिमेंट टाकायचं आणि चोळायचं. त्याला खायची सवय लागलेली असते आणि कठीण दात असल्यामुळे त्याला ते असं कठीण पदार्थ खूप आवडतो. थोडासा एक हलकासा कठीणपणा येतो त्याच्यावर आणि ते खातं. सिमेंट हे ऍसिडिक आहे, पोटामध्ये गेलं की 100% त्याचं काम झालं म्हणून समजा.
तर असे वेगवेगळे पर्याय करता येतील. किंवा शेतकऱ्याचं एका संशोधन आहे, गिरीपुष्प नावाचं जे झाड आहे ग्लायरिसिडिया, उन्हाळ्यामध्ये त्याला पिवळ्या रंगाची फुलं येतात, असं दांडाचा दांडा असतो बघा, ती गिरीपुष्पाची जर फुलं जर उंदराच्या बिळाजवळ जर ठेवली तर उंदीर तिथं थांबत नाही, निघून जातो, वास त्याला सहन होत नाही. असं एक शेतकऱ्याचं संशोधन आहे. तर आपल्याला उंदीर निघाला तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी आत्ता सांगितल्याप्रमाणे पर्याय शोधणं, पाचट त्रास देत असेल तर भुकटी करून ते रानात कसं घालायचं ते बघता येईल. आणि शास्त्रामध्ये सिद्ध झालेलं आहे, एक धामण कमीत कमी 25 एकरामधलं उंदराचं नियंत्रण करते, हे शास्त्रामध्ये सिद्ध झालेलं आहे. म्हणून साप जिथं उंदीर आहे तिथे साप आहे, म्हणून अशा ठिकाणी जर साप निघाला तर त्याला मारू नका, तो उंदराचं नियंत्रण करण्यासाठीच तुमच्या शेतामध्ये आलेला आहे. तर थोडक्यात उंदराविषयी झालं, डुकराविषयी झालं, अजून काय असलं तर सांगा, अन्यथा मग आबा मार्गदर्शन आपल्याला करतील.